गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, श्लोक संख्या एक ते सव्वीस, ओवी संख्या एक ते एकशे शहात्तर. अर्जुन म्हणतो, देवा, आता कर्म आणि कर्ता काहीच उरले नाही, मग मी युद्धासारखे हिंसक कर्म करावे असा आग्रह का धरला आपण? तुझे असे संदिग्ध बोलणे का? मग आम्ही कसे वागावे? त्यावर श्री अच्युत श्रीकृष्ण म्हणतो की अर्जुना, बुद्धियोग सांगता सांगता सहजच ज्ञानयोग सांगितला गेला, त्यामुळे तुझा क्षोभ झालेला आहे. ज्ञानयोग आणि कर्मयोग या दोन्ही निष्ठा माझ्यापासून प्रगट झाल्या आहेत. या दोन्हीचे फळ मात्र एकच आहे. अर्जुना, तू कोणतेही नियम करू नकोस, अंतर्यामी स्थिर हो, मग कर्मेंद्रिये खुशाल कर्म करोत. आत्मबोध झाल्यामुळे जो कृतकृत्य झाला आहे अशाच पुरुषाचा कर्म संग सुटतो. पण जोपर्यंत हा बोध झाला नाही तोपर्यंत निरीच्छतेने उत्तम अशा स्वधर्माने राहावे. अर्जुना, स्वधर्माचरण जरी कठीण असले तरी तोच मार्ग आपण अनुसरावा. इतकेच नव्हे तर त्याचे आचरण करताना जरी देहत्याग करावा लागला तरी शहाण्या मनुष्यासा मनुष्याने स्व स्वधर्माचे आचरण करावे. ज्यायसी चेत् कर्मण्यस्ते मता बुद्धी जनार्दन तत्किंची कर्मणी घोरे मा नियोजयसी केशव. मग ऐका अर्जुन म्हण म्हणितले, देवा, तुम्ही जे वाक्य बोलले ते निके म्या परिसरे परिसिले कमळापती. तेथ कर्म आणि कर्ता उरेची ना पाहता ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी तरी माते केवी श्रीहरी म्हणसी प्रार्था संग्रामू करी ये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहवाप्नुयाम. देवा, तुवाची ऐसे बोलावे तरी आम्ही नेनिती काय करावे? आता संपले म्हणो पा आघवे विवेकाचे. हागा उपदेशु जरी ऐसा तरी अपभ्रंशु तो कैसा? आता पुरला आम्हा दिवंसा आत्मबोधाचा. न हि किंचित् क्षणमपि जातु तिष्ठत्यकर्मकृत् कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान. जे चेष्टा ते गुणाधीन आपेसी असे देखे विहित कर्म. जे तुले ते सळे जरी ओसांडिले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियाचे.
नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यासो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्ध्येदकर्मणः. म्हणोनी नैष्कर्म्य होवावे तरी येथ ते न संभावे आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा. म्हणोनी जे जे उचित आणि अवसरे करुनी प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरे तू पार्था आणिकही एक नेनसी तू तुहे कवनी कवतिक जैसे कर्ममोचक आपसे ते. देवा देवां भावतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमाप्स्यथ. जै येणे करुनी समस्ता परी हो हो परितोषु होईल देव देवता मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. या स्वधर्म पूजा पूजिता दे देवता गणां समस्ता योगक्षेमु निश्चिता करीती तुमचा. तुम्ही देवा ते भजाल देव तुम्हा तुष्टतील ऐसी परस्परे घडे घडेल प्रीती जेथ. तेथ तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपसे सिद्धी जाईल वांछितही पुरेल मानसीचे. अन्नाद्भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसम्भवः यज्ञाद्भवति पर्जन्यो यज्ञः कर्मसमुद्भवः. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम्. तस्मात्सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. अन्नास्तव भूते परोह पावती समस्ते मग पर्जन्ये या अन्नाते सर्वत्र प्रसवे तया पर्जन्या यज्ञी जन्म यज्ञाते प्रगटी कर्म कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. नैव तस्य कृतेनार्थेनाकृते ते नेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. तृप्ती जालिया जैसी साधने सरती आपेसी देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. कर्मणैव हि संसिद्धिमास्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्य कर्तुमर्हसि. देवा दे देखपा जनकादिक कर्मजात शेख न सांडिता मोक्षसुख पावते जाहले. या कारणे प्रार्था होवावी कर्मी आस्था ते आणि काही एक अर्था उपकारेल.
न बुद्धिभेदं जनयेज्ज्ञानं कर्मसंगिनां जोपयेत्सर्वकर्माणि विद्वान्युक्तसमाचरन्. देख फळाची आशा आचरे कामुकु जैसा कर्मी भरुवा होवा तैसा निराशाही. ते पुढत पुढती प्रार्थ आहे सकळ लोक संस्था रक्षणिया सर्वथा म्हणौनिया. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्ने जे केवी जेवी. म्हणोनी बाळका जैसे नेदावी धनुर्धरा तैसी कर्मी जया योग्यता तया प्रती निष्कर्मता प्रगटावी खेळता आदी करुनिया. अर्थात जनार्दना, आत्मज्ञानाच्या विचारात कर्म आणि कर्ता उरत नाही. तू कर्माचा निषेध करतोस तर मग माझ्याकडून हिंसक कर्म का करवितोस? श्रीकृष्ण म्हणतो की अर्जुना, एक एका नि निष्ठेला ज्ञानयोग म्हणतात आणि सांख्ययोग याचे अनुष्ठान करतात व आत्मसाक्षात्कार झाल्याबरोबर आत्मस्वरूप रूपामध्ये प्राप्त होतो. दुसऱ्या निष्ठेला कर्मयोग म्हणतात. कर्मयोग साधक सिद्धी असिद्धी विषयक समतत्व बाळगून कालांतराने मोक्षाला प्राप्त होत असतात. जसे नदीच्या पलीकडे जायचे असेल तर नावेचा त्याग करता येत नाही, कर्म टाकून नैष्कर्म्य अवस्था प्राप्त होत नाही. प्रकृतीचा संबंध असलेल्या माणसाला कर्मत्याग करता येत नाही. एखादे वाळलेले पान हे स्वतः क्रियाशून्य असते, पण वाऱ्यामुळे इकडे तिकडे फिरत राहते. त्याप्रमाणे प्रकृतीच्या आधाराने आणि कर्मेंद्रियाच्या कर्म करण्याच्या स्वभावामुळे मी काहीही करत नाही. म्हणून तू फक्त कर्म कर. ज्याप्रमाणे कमळाचे पान पाण्यात राहून पाण्याने ओले होत नाही, त्याप्रमाणे तो पुरुष लोकांच्या संगतीत असतो. दिसण्यास सर्वसामान्य लोकांसारखा असतो, पण मनाने असंग असतो, परमेश्वराशी एकरूप असतो. असा माणूस वरून सामान्य दिसत असतो, पण आतून असामान्य असतो. पतिव्रता स्त्री ज्याप्रमाणे पतीचीच सेवा करते, त्याप्रमाणे निष्काम चित्ताने स्वधर्माचे अनुष्ठान करा. जर तुम्ही स्वधर्माचे आचरण कराल तर हा धर्म तुमच्याकरिता कामधेनू होईल, म्हणजे इच्छा पुरविणारा होईल. मग हा स्वधर्म तुम्हाला कोणत्याही जन्मात सोड सोडणार नाही. सर्व प्राणी अन्नामुळे वाढतात. पाऊस या अन्नाला सर्व देशात उत्पन्न करतो. या पावसाची उत्पत्ती यज्ञापासून होते. कर्म यज्ञाला प्रगट करते. कर्माचे पहिले प्रशासक यज्ञरूप ब्रह्म आहे. अविनाशी परमेश्वराला वेदाला उत्पन्न करतो. म्हणून कार्यरूप जगत कारणरूप परमात्म्याने व्याप्त आहे. कर्माचे मूर्त स्वरूप तो यज्ञ. आत्मतृप्त मनुष्याला अर्थातच पुरुषाचे कर्म करण्याचे काही मिळवायचे नसते. जेवणाची तृप्ती झाल्यावर स्वयंपाकासाठी जमविलेले साधने आपोआप संपतात, त्याची गरज राहत नाही. त्याप्रमाणे आत्मानंदाने कर्म करण्याचे प्रयोजन राहत नाही. कर्मात आसक्त असलेल्या लोकांचा बुद्धिभेद करू नये. त्याची कर्मावरील श्रद्धा नष्ट करू नये. आत्मज्ञानी पुरुषाने शांतचित्ताने सर्व कर्म करावीत. अज्ञानी लोकां लोकांना सदाचार करण्याची प्रेरणा द्यावी. ज्ञानी सर्वसामान्य लोकात मिसळून कर्म करीत असला तरी तो आतून तो पूर्ण शुद्ध असतो, त्यामुळे कर्म त्याला बाधू शकत नाही. इथं ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. इथे विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.